आज अठ्ठावीस डिसेंबरचा जो दररोजचा आपला व्यायाम असतो दहा मिनिटाचा, तो व्यायाम आता आम्ही दोघं करतोय. मी जास्त करणार नाही, मॅडमच करणार आहेत. आम्ही दोघंही नवरा बायको आहोत. तुम्ही तुमच्या कुटुंबात कुटुंबासोबत व्यायाम करू शकताय आणि सर्व व्यायाम हे स्त्रिया आणि पुरुष सगळ्यांना एकसारखेच असतात, वेगळे असे काही वेगळे करत नसतात. त्यामुळे सगळ्यांनी लक्ष द्या. फक्त जमल तसं तुमच्या कुवतीप्रमाणे, शरीराच्या कुवतीप्रमाणे करायचं आहे. हळूहळू पहिल्यांदा जो व्हिडिओ बघणार आहे त्यांनी स्टेप रिपिटेशन कमी कमी करायचे आहेत. पहिल्यांदा वॉर्मअप चालू करूया. सोहम काउंट घेईल, मॅडम चालू करतील. स्टार्ट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. फ्रंट बॅक.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. हात समोर. हां, एक,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. हात पाठीमागून पुढं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. उलट दिशेने.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
एक, दोन, कमरेवरचे हात. हां, एक,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
राऊंड पूर्ण होते. दहा. उलट दिशेने.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
व्यायामाला कारण सांगायचे नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. पायजवळ गुडघे पुढे मागं. एक, दोन,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. पायाचा घोटा. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दुसरा पाय.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
जरा पुढे सर. ओके. हां, हात अंतर.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
तीन, दोन, एक. आहे उभं राहायचं आहे साईडला. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा,
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
एक. ओके. आता आपण वीस जंप मारतोय.
ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी फक्त चाललं तर चालतं जागेवरती, ज्यांचं जास्त वजन आहे त्यांनी पण नुसतं जागेवरती बरोबर चाला. Okay start. हा,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
एक. आपला आता वर्कआउट चालू होतोय. ज्यांना जे नवीन आहेत त्यांनी फक्त रिपिटेशन सात सात करा. मॅडम दाखवतात, तुम्ही आवर्जून शंभर टक्के करा. स्टार्ट.
हात असे करा किंवा असं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
एक. दहा ते पंधरा सेकंद रेस्ट घ्यायची. व्यायाम चांगला वाटतोय म्हणून करत बसायचं नाही. धाप लागायला लागली, दम लागायला लागला की शिस्तीत करायचं, थांबायचं, गडबड अजिबात करायचं नाही. हळूहळू जशी जशी स्ट्रेंथ वाढेल तसं आपण वर्कआउट वाढवायचं. पुढची स्टेप.
दोन्ही पायात अंतर.
हां,
एक,
अरे वा, चांगलं पहिल्यांदा सोपं दिलं सा.
दोन,
जे नवीन आहे त्यांनी शिस्तीत करा. स्क्वॉट आणि हे बाकी जुन्या लोकांना जमतंय.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
व्हेरी गुड. नऊ, दहा, दहा बस.
परत भिंतीचा आधार घ्या. फ्रंट किक आणि साईड किक.
हां, भिंतीचा आधार घेऊन फ्रंट किक.
एक,
एक, दोन,
दोन, तीन,
तीन, दोन्ही मिळून एक आहे. हा, चार,
चार, पाच,
पाच,
सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. ऑपोजिट. हां, एक,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा ते पंधरा सेकंद रेस्ट. पुढची स्टेप असणार आहे. हां,
पाय पुढं, क्रॉस हात.
क्रॉस हात घ्यायचा आहे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा,
एका पायाचे वीस.
एका पायाची वीस करायची आहेत.
नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
एक पाय बदलायचा. हां, एक, दोन, तीन, चार,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
एक. दहा ते पंधरा सेकंद रेस्ट.
दोन्ही पाय जवळ.
हां,
एक,
दोन,
दोन,
तीन,
तीन,
गुडघे ताठ.
चार,
चार, पाच,
पाच.
सहा,
दोन वेळा खाली जातोय आम्ही.
सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ,
व्यायाम सातत्य ठेवा व्यायामात.
आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
पुढचा सेट रेस्ट जरा दहा ते पंधरा सेकंद रेस्ट घ्यायची. <clears throat> हां, स्टार्ट. थोडं पुढं जरा.
एक,
हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. दुसरी बाजू.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा.
रेस्ट.
रेस्ट घ्यायची दहा ते पंधरा सेकंद.
परत डावा पाय पुढं.
ओके, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
पाय बदला. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. जसं जमल तसं करा, गडबड करू नका. जे नवीन आहेत त्यांनी रिपिटेशन कमी करायचं आहे.
नेक्स्ट, मगाशी पाय आपण लांब केले होते, पाय जवळ साईड.
ओके, पाय जवळ. हां, साईडला.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा,
गुडघे फोल्ड केले तरी चालतील.
स्पीड कमी होते सोम.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
आमच्या ह्याच्यावर वाकडं.
रेस्ट घ्यायचे आहे दहा ते पंधरा सेकंद दोन सेटच्या मध्ये. आधीमध्ये जर तहान लागली तर थोडं थोडं एक घोट एक घोट पाणी पिलं तर चालतं, लक्षात ठेवा. हां
आता नेक्स्ट परत डावा पाय पुढं, फक्त टाचेला स्पर्श करायचा.
ओके
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
टाचेपर्यंत हात गेला पाहिजे असं नाहीच आहे, तुम्हाला शक्य असेल तेवढा जाऊ दे, पण टाचेला स्पर्श करायचा प्रयत्न करा.
ओके, पाय बदलून.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
जेवढा हात मागे जातो तेवढाच जाऊ दे.
दहा. दोन सेटमध्ये दहा ते पंधरा सेकंद रेस्ट. हां, शेवटचा सेट होईल आता. हां, एक,
एक, दोन, तीन,
टाच उचलली तरी चालेल, नाही उचलली तरी चालेल.
चार,
पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात,
सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
एक. तर आत्ताच आपले दहा मिनिटाचा हा वर्कआउट झालेला आहे. आता आपलं एक मिनिटाचं स्क्वॉट्समधलं चॅलेंज आपण आज घेतोय, बघूया. हां, एक मिनिटाचं. ज्यांना शक्य आहे त्यांनी एक मिनिट करायचंच आहे, ज्यांना नाही जमत त्यांनी थांबायचं. कंपल्सरी झालंच पाहिजे असं काही नाही. काळजी घ्यायची आहे की फक्त करायचं आहे. आणि
ज्यांना स्कॉटमध्ये जमत नाही ते भिंतीजवळ जा आणि ताट उभं राहून खाली हात टेकायचा प्रयत्न करा.
हां, ज्यांना जमत नाही त्यांनी ओके.
असं होल्ड करा.
बाकी तर ज्यांना जे स्क्वॉटमध्ये थांबत थांबता येणार त्यांना मॅडम करतील आणि स्क्वॉटमध्ये माझ्यासोबत जे जुने लोक आहेत त्यांनी करा. तर एक मिनिट टायमर राहतोय. हां, मॅडमच्या गुडघे ताट ठेवा, आम्ही स्क्वॉटमध्ये स्टार्ट.
गुडघे ताट,
मस्त बघी कुणाला काय भारी वाटतं बघा. हे ज्यांना जुन्या लोकांनी शक्यतो स्क्वॉटमध्ये बसा, बाकीच्यांनी हे अँगल केलं चालतोय. आणि कंबर पाठीचं पुन्हा पूर्ण पायाचं
पूर्ण पायाचं स्ट्रेचिंग होतंय.
पूर्ण पायाचं स्ट्रेचिंग होतं. याच्यामध्ये फॅट ताणली जाते. एक मिनिटा टायमिंग आहे, जे जमल तेवढंच करा, जेवढा वेळ जमतं तेवढाच वेळ करा. अतिशयोक्ती नको. आपलं वजन आपलं पोट आपल्यालाच कमी करायचं आहे, तेही व्यवस्थित. आपलं आरोग्य बिघडवून काही करायचं नाही. हळूहळू करूया. एका दिवसात वजन वाढलेलं नाही, एका दिवसात पोट वाढलेलं नाही, त्याच्यामुळे गडबड करू नका. ह्याच्यामध्ये कॅलरीज भरपूर बर्न होतात बरं का. आणि अशा पद्धतीनं फक्त पंधरा सेकंद राहिले आहेत आता. मस्त मै ज्यांना जमतं त्यांनीच करा. मजा येत असेल, भारी वाटत असेल, कडक कडक लय भारी. स्क्वॉटमध्ये जे आहेत त्यांनी बघा, जेवढं जमतं तेवढं, जेवढं जमतं तेवढं करा, गडबड करू नका. सो म्हणजे उभा राहिला असेल तरी चालतंय. शेवटचे चार सेकंद, तीन सेकंद, दोन सेकंद, एक सेकंद.
एक मिनिट झालं आहे पूर्ण. तर कुणी किती चॅलेंज पूर्ण केलं, आजचा व्यायाम किती टक्के पूर्ण केला असा ते पण टाका. व्यायामात सातत्य पाहिजे, बाकी काही सांगत बसू नका. कारण अजिबात सांगायचे नाहीत, कारण कारण सांगायचे नाहीत. व्यायामाला सुरुवात करा. ह्याला काय तुम्हाला कुठलं वस्तू लागते का, साहित्य लागते का व्यायामाला? जिममध्येच केलं पाहिजे असं काय का? काहीच नाही. त्यामुळं शंभर टक्के व्यायाम करा, शंभर टक्के healthy राहा. अशाच माझ्यासाठी फॉलो करा. धन्यवाद.